जगत जननी पार्वती माता मेंढी माऊलीच्या नावाने
चांगलं.
साई.
मारते मारते आमचे बकर मारता येऊन ते. गुड मॉर्निंग, नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये, आजच्या नवीन एका नवीन अशा भन्नाट व्हिडिओमध्ये. आणि आजचा ब्लॉग खूप विशेष आहे, खूप खास आहे. सकाळी नऊ वाजत आलेत आणि थोड्याच वेळानं तुम्हाला मागे दिसत असेल बाळू मामांचं इथे हे आहे नाही का, आले मेंढरा आहेत.
मेंढर.
बाळू मामाचं सतपण तर खूप जणांना माहित आहे नाही का, आदमापूर वगैरे तुम्हाला खूप जणांना माहित असेल. रात्री आम्ही आलो होतो पण अंधारामुळे वगैरे व्यवस्थित व्हिडिओ काढता आला नाही, त्यामुळे त्याच्यामुळे आज लवकर लवकर आलोय.
त्यामुळे आम्ही सकाळी आलो, म्हटलं चला.
शंभू वगैरे तयार झालाय, दिव्या पण आली. आज बघूया बाळूमामाचे मेंढर तिथलं त्यांचं नाही का जे काय काय असतं ते, आणि खूप छान असतात. बाळूमामाचं उत्पन्न खूप मोठं आहे. ज्या ठिकाणी त्यांचे मेंढरं वगैरे जातात त्या ठिकाणचं उत्पन्न वाढतं, म्हणजे शेतामध्ये वगैरे खूप असे अनुभव आहेत, भरभराटी वगैरे येते आणि खूप छान आहे नाही का.
भरभराटी येते.
म्हणजे याच्या प्राणी मात्रावर मुख्य जीवावर प्रेम करा वगैरे त्यांचा संदेश आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. असो, तर आपण आता बघूयात बाळूमामाचं नाही का, तर चला.
असं म्हणलं जातं, जगाचा मालक बाळू mama आणि याच बाळूमामाचा मुक्काम आपल्या मेंढरांचा भंडारा डोंगर या ठिकाणी पायथ्याशी झाला होता. देहूगावपासून जवळ असणाऱ्या भंडारा डोंगर या ठिकाणचा हा मुक्काम आहे. तसं पाहायला गेलं तर या जो कळप आहे, ह्या जो मुक्काम आहे, ही जे सगळं धनदौलत आहे त्यांचा मालक कोणच नाही आहे. जे आहे ते फक्त बाळूमामाच्या नावावर चाललेला हा गाडा आहे. बाळूमामांच्या अनेक भाकणुकी खऱ्या ठरल्यात आणि खऱ्या ठरतही आहेत. त्यांना भविष्याचं ज्ञान होतं असं म्हटलं जातं. त्यांचा साधा आणि सरळ सोपा संदेश आहे की मुक्या प्राणीमात्रांवरती प्रेम करा, माझ्या मुक्या प्राण्यांना त्रास देऊ नका, त्यांना जमत असेल तर तुम्हाला ते त्यांचा सांभाळ करा, तुम्हाला नाही जमलं तर ते माझ्या डोंगरामध्ये वनामध्ये आणून सोडा, त्याची काळजी मी घेईल, पण त्यांना त्रास देऊ नका. हा सरळ आणि साधा विचार त्यांचा होता. आणि आज कित्येक वर्षापासून, गेले अठ्ठावीस सॉरी अठ्ठावन्न वर्षापासून बाळूमामांच्या मेंढराचं कोणीही मालक नाहीत, पण अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांची सेवा केली जाते. आपण जे पाहत आहोत तो बगा नंबर तेरा आहे आणि असे बाळूमामांचे एकूण एकोणीस बगे आहेत. ज्या ठिकाणी बाळूमामांचा मुक्काम असतो त्या ठिकाणी आरतीच्या वेळेस जवळजवळ तीन ते चार हजार भाविक भक्त एकत्र असतात. असे एकोणीस ठिकाणी विविध ठिकाणी असतात. त्याचबरोबर त्यांचं काही पूर्ण गाडा असेल मालकांचा, त्याचबरोबर मेंढी माऊली असेल, घोडा असेल, त्यांचे जे काही सगळे असतील, यांची यांची जी रक्षण आहे ते बाळूमामा नसताना सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने होते.
जवळजवळ लोक लाखो लोकांचा महाप्रसाद या ठिकाणी आरतीच्या वेळेस केला जातो. सकाळी नऊ आणि संध्याकाळी नऊ अशा पद्धतीने हे अखंड गेले अठ्ठावन्न वर्षापासून अविरतपणे चालू आहे.
आता नऊ वाजलेत आणि संध्याकाळी नऊ वाजता आणि सकाळी नऊ वाजता असे दोन वेळा रोज बाळूमामाची आरती होते. आणि महाप्रसाद तर खूप असा भयंकर मोठा असतो. जवळजवळ एकोणीस बगे आहेत आणि एका बगेमध्ये जवळजवळ वीस हजार असे
हॅलो. बोला बोला बाळू मामाच्या नावानं.
चांग भलं. तर आधी आपण आता चला आरती करून घेऊयात.
चला आलेल्या आलेल्या वेळी अवघ्या थोड्याच वेळामध्ये बाळू मामांच्या आरतीला सुरुवात होईल. आरती झाल्यानंतर आलेल्या सर्व भाविक भक्तांसाठी या ठिकाणी आज एकादश आहे, सर्वांसाठी फराळची व्यवस्था केली आहे. सर्वांनी प्रसाद घ्या, विना प्रसादा कोणी जाऊ नका. चला दर्शन रांगेमध्ये दर्शन बंद करा पुजारी.
जगत जननी पार्वती माता मेंढी माऊलीच्या नावाने साई घोड्याच्या नावाने बोला बोला बाळू मामाच्या नावाने
चांगलं चांगलं चांगलं
बोला बोला बाळू मामाच्या नावाने हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
चांगलं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण.
आरती झाल्यानंतर येणाऱ्या प्रत्येक भाविकांसाठी महाप्रसाद दिला जातो.
महाप्रसाद करून झालाय आणि म्हणजे अजून काही चालूच आहे नाही का. तर मगाशी मी सांगत होतो की सकाळी नऊ आणि संध्याकाळी नऊ असे दोन वेळेस आरती होती. आरती झाल्यानंतर जेवढे काय भावी भक्त असतात नाही का, जे त्या सगळ्यांना महाप्रसाद केला जातो.
संदीप आसवले यांच्या वतीने अन्नदानासाठी दोनशे एकशे एक रुपये देणगी आले आहेत.
आणि असे हे बघा नंबर तेरा आहे आणि असे एकोणीस बघा नंबर म्हणजे एकोणीस ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी गावोगावी असतात. त्यांच्यामध्ये हजार दीड हजार रुपये म्हणजे लोक असतातच कमीत कमी. आणि त्याचबरोबर तेहतीस हजार आपले हे मेंढ्या वगैरे आहेत.
श्री देवराम वाजे यांच्या वतीने अन्नदानासाठी एकशे एक रुपये देणगी आले आहे.
म्हणजे जवळजवळ रोज लाखो लोकांचं महान प्रसाद वगैरे चालू असतो नाही का.
समृद्धी मराठे यांच्या वतीने दोनशे एक रुपये देणगी अन्नदानासाठी आले आहे.
कोणाचा मालक नाही, यांचा कोण मालक नाही, काय नाही, फक्त बाळूमामा मालक आहे, जगाचा मालक बाळूमामा. अशा पद्धतीने हे कोणीही मालक नसताना हे कंटिन्यू गेले अठ्ठावन्न वर्षापासून, अठ्ठावन्न ते साठ वर्षापासून हे कंटिन्यू चालू आहे आणि अजूनही चालू आहे.
पोपट गाडे यांच्या वतीने एकशे एक रुपये देणगी अन्नदानासाठी आले आहे.
आता आपण त्यांचं काही घोडे आणि बकऱ्या वगैरे आहेत ते आपण बघूया आता. ते हा घोडा आहे बाळूमामाचा घोडा नाही का, कसा आहे कसा आहे दर्शन भाऊ. तर आपण आता बाळूमामाचे मेंढर बघूयात. काय बघा अक्षम भाऊ कसे कसे ओरडतात या. किती मोठी मेंढर आहेत, किती मेंढर आहेत, कळपच्या कळप आहेत. हो हे बघ मेंढरा संग असते कुत्र, इकडं साईडला चावल.
कसे पिल्ल बिल्ल कसे आहेत? हो पिल्ल बार.
हा हिचा फोटो काढावा एक.
हा बाळ आहे का बाळ? हा चला.
सोड. दाखवा व्हिडिओ मध्ये, व्हिडिओ मध्ये दाखवा.
हा
कसं आहे पिल्लू, कसं आहे?
पिल्ले सोड सोड खाली सोड. ओके
थांब, दुसरं घेऊ
किती तरी निम्मे ह्यातले गेलेत आता, थोडे अजून चालूच आहे.
आता ती काय सोडते ते बारके बारके इथं ठेवतात हो, बारके ठेवून जातात, मोठे घेऊन जातात
हा हम्म बघा पिल्ली बारकी बारकी इथं ठेवतात ह्या ह्याच्यामध्ये, चारा घेऊन चाललेत आणि मोठे त्यांच्या बरोबर घेऊन चाललेत असे नाही का?
कारण की बारकी माग माग पळत नाही ना.
हा हो बारकी इथं आणून सोडतात कसे.
ते बाप्पा असतो, देव असतो.
हो
केवढी केवढीशी आहेत.
हो काय का
ती बघ कसलं भारी आहे.
हा नाव नंबर पण लिहिले त्यांच्या, हो ओळखू यावं म्हणून.
नंबर पण दिले.
काय का मग एवढे मेंढर कशी सांभाळायची याने? हो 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 पिल्ली हो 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 आले आले.
ते पिल्ली पिल्ले सगळे पिल्लं एका ठिकाणी ठेवतात, कारण हे पिल्लांना माहित नसतंय ना.
हा हो हो हो
निघाली बाहेर.
ते
हा, एका ठिकाणी गोळा करतात.
हा द्या द्या नेतो द्या.
तिकडे न्या, चला.
चला घेऊन चला यांना. डिग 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 जिग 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 गोडा. चला चला इकडे चला चला पिल्ले घेऊन चला. शंभू का चाललाय बघू इकडे बघ. चला बारकीचे पिल्ले आहेत ना सगळे, ते या ठिकाणी समोर सोडतात इथं. हे बघा, धरा धरा धरा.
त्याला घ्यायचंय.
चला सगळे पिल्ले एकत्र केले या ठिकाणी. हे बघा हे बघा हे बघा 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 पिल्ले ठेवा ठेवा इकडे.
हो, ह्याची हाईट बघा किती आहे, हाईट बघा त्याची किती आहे.
हा हो का हो का चला चला सगळे पिल्ले आहेत.
ए चल, ए चल बाळा.
एक बारकं आलंय, दोन आलं.
<laughs> बकर मारताय म्हणते.
एक बकर मारतोय म्हण.
ओय मार नको बाबा. जाऊ दे जाऊ दे, जा बाबा, पळ,
ए ती शांत आहे का काय बघा. त्याच्यात त्याच्यात गळ्यात घुंगरू आहे.
जावा जावा.
आपले फॅन आहेत, भेटायला आलेत.
तर अशा तऱ्हेने आपण मेंढरं वगैरे बघितले बाळूमामाचे, खूप सत्पन्न आहे. एकदा आम्ही आदमापूरला जायचा विचारच चालू होता, तोपर्यंत बाळूमामाचं दर्शन झालं. असो फॅन लोक पण भेटली, मॅडमचे फॅन लोक भेटले.
खूप खूप छान वाटलं.
<laughs> तर आता ब्लॉग कसा वाटला सांगा. आता वर्किंगला मला जायचंय इथून नाही का.
आणि आपण खरंच लवकर जाऊ बाळूमामाला, माझी इच्छा आहे.
हा तर असो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you, bye.
Bye.